किती प्रकारचा वाघ आहेत नेमका, जाती किती आहेत वाघाच्या?
वाघाच्या जाती तीन जाती आहे ती.
हा.
नाही नाही पंच्याऐंशी आज वर्ष चालू आहे, पण त्या प अज्ञानपणापासून आजपर्यंत दूध तुटेल नाही.
हां. अजून दूध खातात तुम्ही?
हा, दूध म्हणा तूप म्हणा.
हां हां. राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण कोणला भेटायला आलो आहे आणि ते कोण आहेत, आता ते तिकडं पाठमोर आहेत वैरण कापित. ओ तोंड इकडे करा जरा. <laughs> तर हे पहा, आज आपण यांना भेटायला आलो आहे. आता गेली बऱ्याच जणांनी ओळखला असेल का ज्या गावरान गायींचा कळप आपण घाटानावर आणला होता चढून, तेच आमचे मामा आहेत, दाजी आहेत, दोन आता आमचं राहतं ती. तर ते आमचं मामा इकडं आता वैरण कापित होती. वाय वैरण कायला वासरली काय?
वासरांनी वासरांनी
मग गाई काय चराय कुठं गेल्या ती?
गाय त्यावर डोंगराला गेल्यात.
फार डोंगराला गेलो जोर.
हा,
आणि कोण गेला तिकडं?
म्हातारा जायले.
मग इकडं आले तुम्हाला सुट्टी भेटते नाही का?
भेटत एक एक दिवस.
पण मग घरी कामं राहतात ना.
आता घरी या वासरांनी वैरण आमका तामका.
मग जायचं का डोंगराला?
जाऊ ना मग.
मग चला घ्या वैरण दोन तीन पेंड्या कापून. हां, वैरण भरपूर आहे ना?
हा, वैरण आता हे एवढी वैरणच पडले, ही ह्या इकडून ह्या इकडून. हे
बांधा ना, मोकार वैरण झाली आहे का नाही?
आता हे आपलाच आहे म्हणजे मग काय टेन्शन नाही ना.
तर मित्रांनो, आज आपण आहेत शेनीत या रानाला आणि त्या गायी ज्या मायदेशी आल्या त्या फक्त ह्या शेनीत ह्याच गावाला. तर त्या गायी आहेत ना तिकडं वर समोर त्या डोंगराला चरायला नेल्या ती आणि ते बाबा गेल्या त्या गायींकडं. आता आपण पण तिकडं जाणार आहेत त्या डोंगराला. आणि ज्यावेळेस तो कळप आपण दाखवला त्यावेळेस त्याच्यामध्ये किती गोरं आहेत, त्यांचा दूध किती निघत आहे आणि सगळ्याच गोष्टी सांगायच्या राहून गेल्या, कारण तो व्हिडिओ मुळात मोठा झाला होता. आणि आज पुन्हा एकदा त्या गावरान गाईला आपण भेट द्या जाणार आहे ती आणि त्यांची जीवनव्यथा जाणून घेणार आहेत पुन्हा एकदा. तर निसर्गरम्य वातावरणामध्ये आज आपण पुन्हा एकदा जातोय त्या डोंगराला. का हो मग घाटाना आपण गाईवर आणल्या, मग ते आम्ही आलो निघून, मग तुमची वाटाणा काही धांदा झाली काय?
हा, नाही धांदळही नाही काय झाले, पाणी पाऊसही नव्हता काय नव्हता.
हां हां हां.
आणि पाऊस असला म्हणजे मग धांदळ होती.
हां हां हां.
मग त्या सामाईनला पोवायचा का त्या सगळी भिजून तिंबून सगळा बारदारी सगळी बेकारी राहते.
पण मग तुमच्यासारखी मजा आहे नाही कोणच्या, हाजा आहे नाही कोणच्या.
नाही नाही, मजा आहे तेवढीच आणि हजा आहे तेवढी.
हां बरोबर आहे.
मजा दोन दिवस, हजा दोन दिवस.
सगळा एक दिवस एक दिवस सासू एक दिवस सुनाचा असं नाही का, असं म्हणतात.
हा, तसं राहत आहे.
तर मित्रांनो, आता त्या गावरान गाई तिकडं समोर गेल्या चरायला डोंगरावर. आता मी चालू आहे तिकडं.
आता मगाशी जो गायका दाखवला तो आपली सोबतीला होता, पण अचानक त्याला काही काम लागल्यामुळं तो नाही आला. मग मी एकटाच चालू आहे. तसा ह्या रानाचा मलाही काय एवढा परिचय नाही, पण मग ह्या रानाला थोडासा मी फिरेले, त्याच्यामुळं मी चालू आहे. आता त्या गावरान गायले आपल्याला सापडायत सापडायत जायचे. आता कुठं सापडायचं तेवढ्या जंगलात काही सांगता येणार नाही. चला जा हळूहळू आता, आणि भरपूर मोठी टेकडी चढून जायची आपल्याला वर अजून, आणि त्या गावरान गाय केली आपल्याला भेटायचे. त्या गावरान गायसुद्धा आपल्याला पाहायची ती. सध्या तरी इकडं पाण्याचा तुटवडा नाही, पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळं अनेक गायका इकडं जनावरं घेऊन चारायला येतात ती. आणि एकदा का पाण्याचा तुटवडा भासला का मग बरीचशी जनावरं वर डोंगरावर येते नाही ती. तर एवढा मोठा रान आणि एवढं जंगल, एवढ्या जंगलामध्ये आपल्याला आता त्या गाई चरायला इकडं कुठं आल्यात त्या शोधायच्या ती. चला आता इकडं समोर काही गायकाचा आवाज येत आहे, इकडं समोर जाऊ. आणि इकडं समोर आहे ना शेनीत या गावचा वाघ आहे, तिथपर्यंत आपण जाणार आहेत आणि तिथून पुन्हा वरच्या साईडनं जाणार आहेत. जिकडं आपल्याला भेटतील तिथं भेटतील. वातावरण तसा एकदम निसर्गरम्य, रस्त्याच्या दोन्ही साईडना दाट झाडं आहेत, वरच्याही साईडनं आहेत पहा आणि इकडं खालच्याही साईडनं पण आहेत, आणि मधून ही पाऊल वाट. आणि एकदा का पाच वाजलं ना मित्रांनो तर रान एकदम सुनाट होत आहे, कोणी गायका थांबत नाही आणि कोणीही वाटसरू येत नाही. फक्त एकच वाटसरू या रस्त्याने येतोय, तो म्हणजे इकल्या जंगलचा राजा वाघ. कारण सध्या तरी जंगलचा राजा वाघच आहे नाही का. तर मित्रांनो आता समोर तर आपल्या व्हिडिओमध्ये दिसतच असेल किती उंच उंच डोंगर आहेत, किती घनदाट जंगल आहे. आणि मित्रांनो हा एक अभयारण्याचा पट्टा असल्यामुळं इकडं रानचं पशु भरपूर आहे ती, विशेष करून इकडं वाघांची संख्यासुद्धा भरपूर आहे. आता किती प्रकारचं वाघ आहेत हे आपण आता ते गावरान गायक आहेत ना तेच विचारणार आहेत. त्या बाबांची आज आपण प्रत्यक्ष भेट घ्यायला चालू आहे. तर मित्रांनो मी आपल्याला म्हणलो होतो इकडं पुढं शनीचा वाघ आहे. काही अंतर चालून आल्यानंतर आपल्याला इकडं समोर दिसला आहे तो शनीचा वाघ्या. आपण या वाघ्याचं दर्शन घेऊ आणि मग त्या गायींचा आपल्याला तपास लागला आहे, त्या गायी इकडं पुढं गेल्यात तर आपण तिकडं जाणार आहेत. प्रथम आपण त्या वाघोबाचं दर्शन घेऊ. अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये असणारा हा शनीचा वाघ्या. तर मोठ्या श्रद्धेनं इकडलं गावरान गायक या वाघ्याची पूजा अर्चा करतात, कारण त्याला जंगलामध्ये राहावं लागत आहे आणि मग जंगलच्या हिंस्र पशूंपासून संरक्षण व्हावं म्हणून ह्या वाघेची पूजा केली जाते. चला आपण पण दर्शन घेऊ आणि मगच पुढे जाणार आहेत. आणि जोही कोणी वाटसरू या रस्त्याने येईल ना तो क्षणभर इथं विश्रांतीसाठी थांबत आहे. एकदम गार हवा इथं, आणि प्रत्यक्ष जंगलचा राजा वाघ जरी आला ना तो दर्शन घेतल्याशिवाय गावात जात नाही. चला आपण आता प्रत्यक्ष वाघाचं दर्शन घेऊ आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा वाघ्याचं दर्शन होईल.
तर आपण वाघ्याका एकच विनंती करणार आहेत का हे जंगलच्या राजा, आज मला तू प्रत्यक्ष मूर्तिरूपानं दिसतोय, पण प्रत्यक्ष तुझं दर्शन काही होऊ नये. कारण तुझं दर्शन जर प्रत्यक्ष झालं ना तर मनाची जी अवस्था होईल ना ती लईच वाईट होईल. म्हणून संरक्षण कर, प्रत्यक्ष समोर येऊ नको, फक्त मूर्तिरूपानं तो दर्शन देतोय आणि आपल्या मित्राला सुद्धा दर्शन दे. आणि ह्या वाघ्यापासूनच थोड्या अंतरावर त्या गायी आहेत, गावरान गायी, जिकडं आपण चालू आहे. वर जो जंगल दिसतोय ना त्या जंगलामध्ये ते गायखा दिसतात पावर. आता आपण तिथं जाणार आहेत. आणि मित्रांनो, या वाघ्यापासून इकडं खाली खोल अशी दरी लागत आहे, त्या दरीला चामदरी अशी म्हणतात. आणि ह्या दरीना खाली जर गेला तर टाकेद, सर्वतीर्थ टाकेद, तिकडे हे गाव लागत आहे शिरवाडी टाकेद. आणि तिकडं बितीन किल्ला, ज्याकडं आपण भुयारी मार्ग दाखवलं होतं, आणि ते पण वातावरण एकदम भारी आहे, अतिशय डोंगराळ भाग पहा. तर मित्रांनो, आता आपण त्या गावरान गायींजवळ पोहोचलोय. समोर हे बाबा आहेत पहा, खांदेव कुराड बिराड. राम राम.
राम राम.
मग फार लांब आणल्यात आज.
आज पार मग डोंगराला आणल्याशिवाय काय,
खाली जरा कमी आहे का जरा?
खाली चाराच नाही.
आणि हा वळू गायींचा आहे का हा?
गायचा वळू
आणि मग किती वाजता घरी जातात ती?
गाडी पार सहाला, सहा वाजता.
आता बरेच गाय पांगेला झाडांमधून ना.
हा
तर चला आता झाडांमधून काढून घ्या आणि मग बसू निवांत. हा.
हा
तर अख्ख्या गाई आता या मैदानामध्ये आल्या तिथं वाघ्यापाशी. काय मी इकडे येतात का काही? नाही बाबा,
काय मग तिकडे येते.
म्हणजे येता जाता वाघ्याचं दर्शन होत आहेच ना,
हा, देवाचं दर्शन होत आहे.
आणि देवाच्या दर्शनाशिवाय नाही, नाही का, शेवटी लक्ष्मी आहे.
हम्म हा,
तर चला आता अख्ख्या मैदानामध्ये इकडे येणारच आहेत आणि आपण सविस्तर बाबाशी चर्चा करणारच आहे ती.
तू काला तिकडे गेलाय? तिकडे वर चढून जातील म्हणून तो तिकडे गेला.
तिकडं जास्त जंगल आहे आणि एवढाच इथं भाग आहे ना हा वाघ्याचा, इथंच फक्त थोडा मैदान आहे. तर हा बाबांचा नातू आहे, शाळकरी, पण आता शाळेला सुट्टी असल्यामुळं मग आता आलाय बाबाली जोडी गायंक. कुठे इकडं वर काढायचे आहेत का? हा वर काढायचे आहेत ना? हा, दोन गायका लागत होती तर, कारण गाई भरपूर आहेत ना. गुज गुज. तर बारीक बारीक वासरं पण भरपूर आहेत. आता याच्यामध्ये गोरं किती आहेत आणि कालोडी किती आहेत, तसंच मोठाला बैल किती आहेत, ह्या पण आपण जाणून घेणार आहे ती. पण थोड्याशा मैदानामध्ये आपण गाय काढून मगच सगळी बाबांशी चर्चा करणार आहे ती आपण. गुज गुज.
बाबा आता मी तर नवीन माणूस आहे, मी तर गाई धावत्यात,
मग धावतील तर मग दुसऱ्या माणसाची टपर नाही यायला म्हणजे नाही नाही दुसरा कोणालाच नाही.
कोणाला शिवून देणार नाही दुसऱ्या माणसाला. आता ह्या वासरानं मग तकडं काढला होता ना.
मग
<laughs> आणि तसं काही दुसरा काही म्हणजे जनावर बिनवर लाट
नाही ना, जनावराला जर कडका लागला तर ताबडतोब गोळा होत्या.
लगेच एवढा गोळा होणार ना, म्हणजे ह्या बारीक वासराली भेवच नाही.
हा हा ताबडतोब गोळा होत्या
हा हा हा. आणि हा घोडा आहे तुमचा आता, हा फक्त वजनसाठीच ना?
वजनसाठी
आता तो तर आपण घाटांवर चढून आणला त्या टायमाला मेच घोडा आणला होता मित्रांनो. हा घोडा माहीतच होता, तर हा घोडा मी घाटांवर घेऊन आलो होतो. हा घोडा पहा, याला काय काम नाही, फक्त वजीवाने ते सीजनलाच. शेळी एकच आहे का? <laughs> एकच शेळी पहा मित्रांनो त्यांच्यामध्ये. एवढ्या जंगलामध्ये शेळी येते फक्त गायांच्या भरोश्यावर ना.
गायींच्या बरोबर.
हा मित्रांनो, एवढ्या जंगलामध्ये ही शेळीसुद्धा येते फक्त गायांच्या भरोश्यावर. तर बाबांनी सांगितल्याप्रमाणे आता ह्या ज्या गाय आहेत ना त्यांच्यापासून मी थोडा लांबच राहतोय, कारण ह्या गायींमध्ये नवीन माणूस गेला ना त्या लगेच धावतात, त्याच्यामुळं मग आपण थोडा लांब राहिलेला बरा. तर ह्या गायींची शिस्त म्हणजे अशी आहे ना, तर एकदा का त्या चरायला लागल्या त्यांनी इकडं वळल्या ना तर सगळ्या इकडंच वळतात, आणि एकदा तिकडे फिरवून दिल्या का सगळ्या तिकडंच फिरवतात. आणि एकदम हुशार आणि एकदम मायाळू ही गावरान गाय, डांगी गाय. तसंच मित्रांनो, जर गायखा जर या गायींमध्ये असला एखादा गुंड जरी आला ना तरीही त्या माणसाला हात लावायची टाप होणार नाही, म्हणजे हिंमत होणार नाही त्या गुंडाची, जवळसुद्धा येऊ शकत नाही. एवढी खात्री देतात हे गायका. आणि खरंच मी सुद्धा जवळ आलो ना, मला सुद्धा जवळ येऊन देत नाही, मी सुद्धा सुद्धा थोडा लांब लांबच राहतोय. हे बा आता या जवळजवळ किती गाय आहेत आपण त्या बाबांशीच प्रत्यक्ष चर्चा करणार आहेत. बाबा एवढ्या किती गाय आहेत हो?
लहान मोठा आता तसं राहायचं
सतरा ऐंशी लहान मोठीशी.
लहान मोठा
आणि मग आता गाभण किती आहे ती?
गाभण हा दहा पंधरा जण्याला हाच विषय
आणि जनेल वीस एक जनेल आहेत. त्या गोरेच्या काला पोटाला बांधलाय त्या,
त्या गाय उडत आहे दुसऱ्या.
त्याच्यामुळं काय.
हा
आणि मग याच्यात गोरं किती आहे ती?
गोरा हा दहा बारा.
दहा बारा गोरं ती.
हम्म.
आवताला चालायचो किती आहे ती?
आवताला चालायचो तरी निदान आठ नऊ आहे.
आठ नऊ म्हणजे हा इकडे एक आहे ना, हा पा हा एक हा चालला अवताला आहे ना.
हम्म. हा मग
तर आम्ही तर पहा एवढलं काही गोरं आहे ती. आणि इकडे किती आहेत वर?
वर राहतील सहा सात मोठ मोठ्याला.
तिकडे वर आहेत का?
हा
हा हा बा हा बा समोर वर चालाय. हा बा हा बा हा एक मित्रांनो बाळा गोरा, हा पा समोर चालाय बा वर, तो एक गोर आहे.
याचा काढा
आणि इकडं पण गायींमध्ये काही समोर आहे ती. तर जवळजवळ दहा पंधरा गोरं आहेत. वापायला तेवढं तेवढं वापायचे आहेत.
सगळं वापायचे ते गिरायक आले हो.
जर एखादी बुवा जोडी खाली आलं तर किंवा एखादी आला तरी देऊन टाकायचं ना.
देऊन टाकू, देऊन टाकायचं.
अं, तर मित्रांनो यांच्या जवळजवळ दहा पंधरा गुरं विकायला आहेत, गावरान गुरं, एकदम असली डांगी बैल. अं, तर हे जातवान बैलाचं बैल राहतं ती. अं, तर मग अं, तुमचा नंबर पाठ नाही ना तुमचा?
नाही नाही.
तर मित्रांनो जर कोणाला ह्या गायींमधलं डांगी गायींमधलं गोरं जर कोणाला विकत घ्यायचं असतील तर हा समोर जो नंबर दिसतोय ना स्क्रीनवर, त्या नंबरवर संपर्क साधा ह्या गावरान गायकींची, तर तुम्हाला ते गोरं पण भेटून जातील. गाय नाही एखादी बापा गोरंच आहेत फक्त.
नाही नाही.
तर हे बा ह्या नंबर समोर आपल्याला दिसतोय. तर बाबा आता तुमचा ह्या रानचा सगळा परिचयाचा आहे. तर इकडला कुठला कुठला एरिया इकडं?
इकडं राघवाची बांगला सविरी आला पुढं बारगीची बाची.
अं, बाडगीची माची. आणि इकडून खाली कोणता जिल्हा लागला?
खाली नाशिक जिल्हा आला, ही चामदरी आली इथे
चामदरी. आणि तो पुढं समोर बितिंग केला ना, अं, तिकडून नाही ना गोरा गेली कधी तुमची?
तो फिटिंग केला. नाही नाही, पहिल्या पहिल्या जात होती उन्हाळ्याची, आता नाही जाते.
अं, आणि तिकडं वरच्या साईडला मामांच्या गाय ती. मागच्या व्हिडिओमध्ये ज्यांचा बासरी वादन आपण दाखवला होता ते मामा, त्यांच्याकडे सुद्धा नऊ दहा गाय येते आणि त्यांच्याकडे सुद्धा दोन गोरं आहेत वापायला, अं, ते सुद्धा आवताला चालत होती. अं, मोठाला बैल आहेत त्यांच्याकडं. पण अं, मामांची बरेच वेळेस आपण मुलाखत घेतली होती, मग त्याच्यामुळं आज बाबांच्या गायांमध्ये आपण आलो आहे. मामांच्या गाई वरच्या साईडने आहेत आणि बाबांच्या गाई आता तुमच्या गाई पाण्यावर गेल्या का आता?
पाणी आलं,
तर आता ह्या बाबांच्या गाई समोर पाणी उचलल्या तिकडं. बाबा पाणी सध्या भरपूर आहे ना?
पाणी भरपूर आहे सध्या.
अं, एकाच ठिकाणी का बऱ्याच ठिकाणी आहे?
नाही नाही, एकाच ठिकाणी.
पण मग एवढ्या गायींची ताण होते ना,
ताणवा ते भरपूर तुंबून टाकेली.
तुम्ही टाकेले ना. त्या मागच्या वेळेला आलो होतो पण मग आता गेलो नाही. तर आता चला यांच्या गायींची पाण्याची सोय कशी आहे ते आपण पाहणार आहेत, किती पाणी आहे ते पण आपल्याला दाखवणार आहे. आणि ह्या गावखेली किती प्रकारे कोणत्या कोणत्या प्रसंगाला तोंड द्यावं लागतं ना ते पण बाबा सांगणार आहेत आपल्याला. पण आता सध्या आपल्या गाई झाल्यात पुढं पाणी हो. तर पहा एकदम लहान वासरू आहे पण ते पण आपल्या धावून आलं आहे, कारण लहान मोठेशी या सगळी धावत्यात नवीन माणसं. तर पहा आता सगळ्या गायींचा कळप इथं एकत्र झाला आहे पाणी पियासाठी. सकाळ संध्याकाळी इथं गाई पाणी पिया येतात. आता त्या पाण्याची किती सुविधा आहे, किती प्रमाणात पाणी आहे, त्या पण आपण पाहू आता या व्हिडिओमध्ये मित्रांनो. पण आता गाई पाणी पितात, आपण जर गेलो तर त्या इकडे तिकडे पळतील किंवा सगळे आपले धावतील, म्हणून आपण थोडासा लांबच आहे आता. तर पहा समोर एवढं पाणी आहे आणि त्या पाणी आहे ना इथून येत आहे असा ह्या कपारीतून पाणी तिकडे जात आहे. अजून भरपूर वाहत आहे पाणी हे पहा. आणि खाली मोठा डोह प्रत्येक गायखाना असं तुंबला आहे आणि सगळ्याच गायकांची सोय इथं होते पाणी. फक्त जास्त गाय आली पाणी थोडा गढूळ होत आहे. बाबा ह्या पाणी कवर राहत आहे
पाणी फक्त दोन महिने,
दोन महिने, अजून अजून तरी किती दिवस राहील?
तर अजून दोन महिने.
हा मग मग तवर मग दोन महिने तवर मग शिकार होईल ना, तवर गाई इथं थांबते नाही ना.
हा दोन महिने आहे.
आणि मग समजा आता दोन महिने इथं समजा आता जोर चराय आहे पाणी आहे तोवर गाई राहतील ना.
म्हणला जोर अं, चरा आहे तोवर राहतलंच ना.
हा हा हं.
आणि मग कुठं जातात गाई नंतर?
मग मग गाई गोठीला जाते.
म्हणजे काही महाल तसात काही गोष्टीला इकडे तिकडे ना उलगडी वा.
हा, उलगडू.
आता मागं फिरायचं डबल.
हा.
हा द्या मागं फिरावून मग जरशा आपण म्हणजे अं, पुन्हा तिकडे जाऊ आणि मग अजून बराच टाईम आहे ना तरी.
मग अजून वर. हो.
तर अं, मित्रांनो पहा, बाबा पुढं आणि गाई पाठीमागं. आरोळी मारली सगळ्या मागं येणार का?
सगळं मागं शहरात.
मारा बरं आरोळी. पहा मित्रांनो, एक गाय का फक्त मागं राहणार आणि बाबा पुढं आलं का गाई मागत. ही गावरान गायींची शिस्त, ही पहिल्यापासून शिस्त आहे ना,
पहिल्यापासून.
पार कुठं जाणार नाही ना.
नाही नाही
आणि एवढ्या जंगलात चुकत सुद्धा नाही ना.
नाही नाही चुकायला कुठंच नाही. कोणत्या गुरात गेली तर त्या निघून येईल. पण तो
आणि जर वाघाचा वास लागला समजा गायरी
नाही नाही, मग वाघाचा वास लागत होता, लगेच फेरा पडत होतो चौकून.
नाही, समजा वाघ लांबच असला वर समजा, तर मग काय करतात, काय अवस्था होती त्यांचीवाली बा नेमका?
मग आवच्या लागला कडका त्यांनी तर मग समजा त्यांनी, नाही तर मग आला कळपात घुसायचं मग.
हा मग मग नाही नाही का आल्या काय मग आहे ना.
हम्म.
हा, रानाला वाघ किती आहेत तरी तुमच्या?
रानाला वाघ आला त्याचा गणितच नाही.
हां हां.
सगळ्या रानामधून नाही तर वाघच पांगेल.
किती प्रकारचा वाघ आहेत नेमका, जाती किती आहेत वाघाच्या?
वाघाच्या जाती तीन जाती आहे ती.
हा, कोणता कोणता?
एक खडे आहे आणि एक जावर आहे आणि एक भांड आहे.
हां हां. आणि त्या पटाळा, त्या पट सगळ्यात मोठा कोणता?
पटाळा आहे तो गावठी आपला भांड आहे तो.
बांडा तो मोठा ना. तरी केवढा राहतो या गायींच्या?
नाही नाही, मग काय तरी वासरा एवढे आहेत असे मोठमोठे मग.
हा मोठा मोठे का. मित्रांनो खरंच सुखी जीवन आहे, पण थोडा कधी कधी त्रास पण होतोय, कारण या रानावनामध्ये फिरायला लागत आहे, काही प्रसंगात तोंड पण द्यावं लागत आहे. पण या निसर्गरम्य वातावरणात निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचा आनंद तो वेगळाच राहतो मित्रांनो, आणि तो फक्त आपल्या गावाकच राहतोय. तर चला अजूनही बाबाले आपण काही प्रश्न विचारणार आहे ती. तर इकडं जंगलामध्ये कुठंतरी बासरीचा आवाज येतोय आणि त्या आवाजाच्या दिशेनं आपण जाणार आहेत. पाहू कोण गायका बासरी वाजवतोय. तर मित्रांनो आता रानात पुन्हा एकदा आपल्याला दुसरं बाबा भेटलं. मी या जंगलामधूनच बासरी वादन ऐकला होता त्यांचा, आणि मी त्यांचा बासरी वादन ऐकाय प्रत्यक्ष जवळ आलो आणि आपल्या मित्रांनीसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या बासरी वादन ऐकून दाखवणार आहे. राम राम.
राम राम.
काय आहे तुमच्याकडं? शेळ्यात का काय आहेत?
शेळ्या शेळ्या.
शेळ्यात ना. तुमचा बासरी वादन ऐकलं म्या आणि आलो, कारण आमचं वडीलसुद्धा वाजत होतं, तर मस्त वाटला. तर अजून तुमच्या रूपात जुनं गायक ती बासरी ऐकायला भेटत आहे, खास वाटत आहे. तर बाबा आम्हाला एक मस्त गाणं वाजून दाखवा ना बासरीवर. <laughs> लावणी वाजवा, काही वाजवा वाजवा. बाबा तुम्हाला कोणती कोणती गाणी येते वाजवता?
आता गाणी काय असं आपलं आदर्श गाणी बा, असं काही बुवा काही तुझ्या म्हणणं काही
जुन्या लावण्या. हा म्हण ना काही ना, वाजवा बरं.
लावण्या.
तर बाबांनी बासरी आपल्याली वाजून दाखवली, पण काय आता वयमान झाल्यामुळं थोडा दम लागतोय ना, अं, कारण त्या शेवटी तोंडांनाच फुकायला लागत आहे ना.
दम लागतोय. हाव.
अं, आता किती वर्ष झालं तरी तुम्ही शेळ्या वळतात?
अहो मी जवळजवळ म्हणजे आता शे आता केल्यात मी, पण मग नेहमीच बुवा म्हणजे आपल्या म्हशी गाई बुवा, आपला गाय तर नाही पण म्हशी राहत्या दोन दोन तीन तीन शेळ्या राहत्या असं बुवा.
हा. हम्म, हम्म.
आता तर म्हशी तिकडे राहतात आणि मी शेळ्या इकडे राहते <laughs> असं रुपाना हो.
हम्म, बरं. पण अं, मला असं वा वाटत आहे का एक जुना गाणा पुन्हा एकदा आपण वाजवा, फक्त एकच मिनटं वाजवा, जास्त नका वाजवू, कारण दम लागतोय मलाही माहिती आहे.
हम्म.
पण आपल्या अं, आपलीच लोकं काही मुंबईला राहतात, त्यांनीसुद्धा हे आपला अं, बाबांचा अभिमान वाटेल.
हम्म.
तर मित्रांनो बाबांसाठी सुद्धा लाईक करा.
हो.
अं, एकच गाणं वाजवा फक्त एक मिनिटासाठी, मी काय जास्त त्रास नाही देणार. तर आता एक बाबा भेटले होते, त्यांचं थोडक्यात बासरी वाजन आपण ऐकलं. तर पुन्हा आलो आहे आपण या गावरान गायिका. तर बाबा बसलोच मस्तपैकी दगडो. बाबा दिवसभर अं, पार खुडवत असेल ना पाय?
नाही ना, मग पार चालू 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 पार थकवा येतो.
आता वयमाने झालं ना.
हम्म.
अं, आता समजा ह्या गाय समजा अं, कधी असा प्रसंग आला का तुम्हाला का बा वाघानं हल्ला केलाय वासरा बिसरो एखादा?
नाही नाही केलाय ना, हाला करेल लई.
अं, आणि मग ते काय तुम्ही होता का स्वतः?
हा मग नाही, मग त्याच्यात दोन दोन तीन वासरं सोडवल्यात गायनी.
आणि मग नेमका कसा काय? हा नेमका कसा हल्ला केला होता तो? कुठं होता तुम्ही?
तर आम्ही ते कुंडाच्या दर्यामध्ये.
हां, आणि मग त्या कुठं होता वाघ?
हम्म. आणि वाघ वरून आला डोंगरांना उतर.
मोठा वाघ होता काय?
मग
आणि मग गाय आख्या धावल्या का?
हा डा डायरेक्ट गायनी वासरू वाघ वाघ उडावला
मग अं, शिंगाने मारला डायरेक्ट?
ना मग.
म्हणजे असा प्रसंग तुम्हाला अं, जाणवलंच बुवा नाही का? बरं, आता याच्यात तुम्हाला बा फायदा किती होतोय काय असा बा तुमचा म्हणणं?
फायदा काय, दुधाचा फायदा होतो, तुपाचा होतो, <coughs> गोऱ्या पाऱ्यांचा होतो आणि शेणाचाही होतो.
हां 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 हां. पण अं, आता ह्या गावरान गाई आणि हल्लीचा जमाना अं, याच्यात काय फरक पडलाय का बा? तुम्हाला गोरं आता अं, पहिल्यापेक्षा जास्त खपतात का खपती नाही असं काय भानगड आहे?
नाही, ते आता जिकडं तिकडं नाही त्या ट्रॅक्टर होऊन गेले, त्यामुळं गोऱ्यांनी कमी मान झाला बैलांना.
हां हां. आणि गायच्या दुधाचा फायदा, अं, तुपाचा फायदा आता किती औषधी येतं तुम्हाला माहीतच आहे नाही का?
हा.
तर गायचा तुपापासून किती औषधां म्हणजे किती औषध आहे गायचा तूप?
गायचा तूप जर म्हणलं तर लय उपकारी पडता.
हां.
डोळ्याला का कामी आता डोळ्या टाकले हो, परत खाले हो, त्याच्यापासून शक्त वाढती.
हां. हां हां. म्हणजे अं, रोगप्रतिकार शक्ती वाढते बा.
हा
आणि गायचा गोमतीरसुद्धा आता भेटत नाही, गायचा शेण भेटत नाही, नाही का?
हा हा.
बरं, या खत तुमचा वर्षाला किती खत होत आहे?
वर्षाला तरी किती फक्त तीन चार महिने घरी येणार तरी वीस पंचवीस ट्रॅक्टर खत देतोय.
अं, वीस वीस पंचवीस ट्रॅक्टर खत. आणि मग तेवढं खत अं, केव कशा ट्रॅक्टरने देतात तुम्ही?
हा, ते अडीच हजारांना.
अडीच हजारना.
हम्म.
मग आता खत आहे का वापरायला तुमच्याकडे सध्या?
नाही, सध्या नाही वाले अजून.
ओलं आहे का?
हम्म.
पण मग त्या विकायचं असेल ना?
ना तो इकायच द्यायला लागल, पण पुरून गाय गेल्याच्या नंतर.
हां. तर मित्रांनो, आता त्यांच्याकडे खत पण विकायला राहत आहे. त्यांचा हा मागचा नंबर दिला होता, हाच नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. तर त्यांच्याकडे गावरान गाईंचा खत म्हणजे शेणखतसुद्धा आहे. अं, तर आता किती वर्षापासून तुम्ही गाय वळता साधारण?
गाय वळायला जर म्हणला तर मी फार अज्ञानपणापासून वळीतो.
हां, शिक्षण तरी किती झालं आपला?
नाही नाही, शिक्षण काहीच नाही.
त्या टायमाला तुमच्या टायमाला शाळा होत्या का?
शाळा होत्या, पण मग अर्धा आठपणा मग कोणी जायचा कोणी नाही.
<clears throat> हां. हां हां हां. आपण गेला दिवस निघून नाही का?
हा.
आता म्हणजे काय असं वाटत नाही, पण अं, पुढचं जीवन अं, बाबा आता पुढचा जमाना कसं आहे, पुढचा दिवस कसं जातील बा तुम्हाला असं वाटतं या प आता पोरा काय गाय वळणार नाही, तुम्ही आहे तोपर्यंत ना.
नाही नाही, पोरा कायची वळीच्या.
आता पोरा शिकत आहेत नाही का?
हम्म.
तर आता तुम्ही शिकलं नाही, पण आता पोरा शिकत आहेत नाही का? फरक एवढाच आहे.
हो.
आणि बराचसा तुम्हाला चांगला वाईट अनुभव आला असेल. गाय किती लांब नेल्या आजपर्यंत तुम्ही गावाला, म्हणजे स्थलांतर करताना कुठं कुठं गेला तुम्ही गाय घेऊन आजपर्यंत?
आज गाय जर म्हणला तर आज तोरणा मांग गाय गेल्या, तिकून पार इकडं बैलाच्या दाराला गेल्या, आणि तिकून गाय मग इकडं कुठापुडाला पाणी वाढल्या.
हां. हां. नाही नाही, समजा ह्या तर झालं तुमच्या गावची, पण बाहेर गावाला ज्या गाई जातात त्या कुठं कुठं गाई जाऊन आल्या तुमच्यावाल्या?
आमच्या गाय जर म्हणला तर पार गोटी कु इकडं कुमशात, रतनवाडी, घाटघर, खाली कोकणात रानविरी.
हां हां. हम्म, हम्म, हम्म. हां हां हां. बरं, बाहेर गावाला गेलो काय त्रास जाणवला का तुम्हाला कधी? नाही ना?
नाही नाही, तसं नाही काही.
हां, लोक कशी बुवा आता पहिली लोकं कशी होती, आताची लोकं कशी आहेत असं?
नाही नाही, तसं तसं नाही काय, पण जु जुनी मंडळी आहे ना अजून काही काही.
हा, पण चांगलीच लोकं नाही का?
हा हा.
बाहेर आहे सगळी लोकं चांगलीच. आणि ह्या बाबांचं आता वय वयमान किती झालं हो तुमचं?
न- पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी नाही का?
हं.
पंच्याऐंशी वय तरी अजून जनावरं येतात. तुमच्या वयाचं आम्ही आलो ना, तुमच्या वयापर्यंत आम्ही येणार तर नाहीच म्हणायला, पण आमचं पन्नासमध्येच आम्ही का संपतो काय ते माहीत नाही. पण तुम्ही आज दूध खायले त्या टाईम.
नाही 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 पंच्याऐंशी आज वर्ष चालू आहे, पण त्या प अज्ञानपणापासून आजपर्यंत दूध तुटेल नाही.
हां. हां. अजून दूध खातात तुम्ही?
हा, दूध म्हणा तूप म्हणा या चालूच आहे.
हां हां हां. हा, त्या तुमच्या त्या खाना भाजीपाला ह्या रानाला भाजीपाला काय काय आहे तुमच्याकडं?
हं. आमच्याकडं काय चा- चा- चायची भाजी आहे, परत कोळी आहे, लय बारा प्रकारचा भाजी आहे आमच्या रानात.
हम्म, हम्म, हम्म. तर आता अं, साधारणतः तुम्ही त्या भाजीपाला पण खायला असेल ना?
हा.
तर बाबांनी भाजीपाला पण भरपूर खायले, दूध दुभता पण भरपूर खायले आणि म्हणूनच अजून त्यांचं अजून दिसायला सुद्धा कमी नाही झाला, दिसायला पण क्लिअर दिसतंय ना?
हा.
म्हणजे चष्मा तर नाही लागले नाही का अजून?
नाही नाही.
आणि दात पण सलामत आहेत पा बाबांचं, पर अजून हरभर खात असतील ना?
हा, काही काही घ्या.
अहो आमच्या दाढी पडल्या आता, आमच्या वयच्या पोराच्या दाढी पे- पडल्या, काय सांगा आता दात, म्हणजे ही परिस्थिती आहे बाबा. अं, तर पुढचा जमाना अवघड आहे, आहे का नाही?
हा.
गाई पण राहणार नाही काही गोष्टी. चला आता भरपूर असं टाईम होत आला आहे, आता इकडे गेलं फिरव मागं हळूहळू, आहे का नाही?
हम्म.
तर अं, मित्रांनो आता संध्याकाळचा टाईम आहे, त्याच्यामुळं ह्या गावरान गाई आता घरी चालल्यात एकदम तांड्यामध्ये पहा, कुठंही शिस्त न सोडता. तर मित्रांनो आज आपण बऱ्याच वेळ बाबांबरोबर गायंका आलो होतो आणि त्यांनी जुनं दिवस आणि आताचा दिवस आणि त्यांनी जे प्रसंग आलं ते पण आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या गावरान गायी पण आपण दाखवल्या. तर मित्रांनो खरंच ही संस्कृती कुठंतरी टिकावा, अजूनही गावरान गाईचं संगोपन व्हावं, पालनपोषण व्हावं, हीच विनंती आहे का नाही बाबा आपली?
हा.
तर ह्या वयातही बाबा अजून जनावरांक आहेत आणि एवढ्या वयात आपण येऊ का नाही माहीत नाही. तर असो मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहेत. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, लाईक करा, एक हाईप पण करा. पुन्हा एकदा सगळी जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोमाता. बाबा तुमच्यातर्फे पण आपल्या मित्रपरिवाराला राम राम द्या.
रा- राम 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 राम.